Welcome to new blog. आज आम्ही आलो आहे पंढरपूरमध्ये. तर भाविक भक्त बघा, गर्दी आहे.
चंद्रभागा.
चंद्रभागा नदीला हातपाय धुण्यासाठी आलोय.
आम्ही आता हा.
पप्पा घेऊन आलेत आम्हाला.
मंदिर हे हरिओम मंदिर.
पप्पा सांगतात मंदिर कोणते कोणते तिथं.
हा, हे समोर दिसतंय हे इस्कॉन टेम्पल, हरिओम मंदिर आहे त्याला. हे चंद्रभागा नदी, चंद्रभागामध्ये भाविक हा, पवित्र होण्यासाठी तीर्थस्नान करायला लागलेले आहेत.
आंघोळ करतात.
त्याचप्रमाणे या बाजूला लोहदंड तीर्थ स्वर आहे. त्या ठिकाणी दगडी शिळा अजून तरत आहे. त्या ठिकाणी पांडुरंग दर्शन होत असतं बऱ्याच भाविकांना. त्याच बाजूला पंढरपूर येथे पुंडलिक भक्त आई वडिलांची सेवा करत असतानाचे जे स्थान आहे त्याच ठिकाणी त्यांचं मंदिर बांधलेलं आहे. त्याचप्रमाणे थोड्या पाठीमागं हां हे हे पुंडलिकाचे आई वडील यांचं मंदिर आहे. त्या मंदिरमध्ये सुद्धा असेच आशीर्वाद घेण्यासाठी बरेच भाविक येत असतात. त्याचप्रमाणे हा घाट आहे. हा घाट सरळ जातो पंढरपूर मुखद्वाराजवळ आणि मुखद्वारावर मुखदर्शन घेण्यासाठी भाविक भक्त तिकडे जमा होत असतात.
तसं पप्पांना माहिती असल्यामुळे पप्पांनी सगळं सांगितलंय तुम्हाला.
बरीच माहिती.
बरीच माहिती तुम्हाला दिलेली आहे.
हा.
आम्हाला दरवर्षी वर्षातून एकदा किंवा दोनदा पप्पा आमच्या दर्शनासाठी घेऊन येतात.
हा.
हे आहेत आमचे पप्पा.
हा, ते आमचे मिस्टर, हे आमची मम्मी.
इकडे आहेत मिस्टर, इकडे आहे आई. आता आम्ही दर्शनासाठी चाललोय.
हा.
भाविक भक्त. उद्या एकादशी आहे, त्यामुळे गर्दी आहे. आज मुक्कामला आलेली असतात. इथे नदीतून बाहेर आल्यानंतर
नवीन आला, आपल्याला काय माहित नाही.
इथं पप्पांनी पिंड बनवले.
ओम.
इकडे आईने बनवल्या, इथे पिंड बनवल्या.
इकडं इकडं झालं पाहिजे पिंडीचं. हा.
इथं पिंड बनवायला बघा. पाय धुवून झाल्यानंतर आले पिंड बनवायला. असं नदीत हातपाय धुवून झालेत, आता निघालोय दर्शनाला.
त्याचा उद्धार करून घेतेस का?
हा, ते वासुदेव उभा राहिले बघा. हे आहेत वासुदेव बघा.
वडील आहेत का नाही?
पूर्वजांचा उद्धार करतात.
रामचंद्र हरी कोळेकर.
चंद्रबाबाच्या नावाने धर्म केला, कोळेकर कुळाचा उद्धार केला, वल्लाचा उद्धार लेखाने केला, चंद्रभागेला, पांडुरंगाला, ब्रह्मदेवाला, महादेवाला, कुंडली घारीला, नामदेव पारीला, बासलिंगाला, सुचिलिंगाला, काळ भैरवनाथाला, ज्ञानेश्वर तुकारामला, द्वाराला, महाद्वाराला, कानुपत्राला, बायला, चंद्रभागाला येऊन कोळेकर कुळाचा उद्धार केला, त्यांच्या नावाचं दान केलं, वल्लाच्या नावाचा धर्म केला, पांडुरंगाला, गंगामाईला, चंद्रभागेला कल्याण हो.
चला.
पांडुरंग हरी वासुदेव हरी वासुदेव.
टिक्का लावून घ्यायचं चाललंय. ते शंकराची पिंड आहे. आहे पुंडलिक मंदिर. आता मंदिरात दर्शनाला चाललंय. आत मोबाईल नेऊन देतात का नाही काय माहिती. नाही. हे आहे मंदिर माऊलींचं. आता दर्शन घेऊन यायचं. मोबाईल आता बाहेरच ठेवून जायला लागणार आहे नाही,
होय.
आतमध्ये घेऊन जायला येत नाही.
विचार झाला तिथं का?
नाही, ते आतमध्ये घेऊन जाऊन देत नाहीत ना.
नाही का?
नाही, बाहेरच ठेवायला लागणार ते लॉकरला. गेल्या महिन्यात येऊन गेले त्यांनी, पण आता माझ्यासाठी वर्षात एकदा तर माळ घातल्या म्हटल्यावर दर्शन घ्यायला पाहिजे, आहे का नाही?
बापूंच्या दर्शन
होय.
विठ्ठल रखुमाई दर्शन बापूंच्या कृपेनं सो खर्च नाही.
ऊन आहे त्यामुळे काय दिसत नाही एवढं. नामदेव पायरी दर्शन. उन्हामुळे काय दिसत नाही.
महाद्वार आहे. महाद्वाराच्या दोन्ही आजूबाजूला या महाप्रसादाच्या पेटा आहेत. बाजूला नामदेव पायरी आहे. त्याचप्रमाणे त्याच्या बाजूला चोखामेळा या बंधूंची समाधी आहे. सर्व भाविक या नामदेव पायरीचे दर्शन, त्याचप्रमाणे चोखामेळा या संतांचे मुख्य मंदिराचं दर्शन करण्यासाठी जात असतात.
माऊलींचं दर्शन झालं. आता आता मामांच्या घरी जायचं आहे. सकाळी वास्तूक झाली, वास्तूक करून पंढरपूरला दर्शनासाठी माऊलींच्या आलो आहे. आता दर्शन झालं, गाडी पार्किंगमध्ये लावले आणि आता निघणार. इथं असं मोठं पार्किंग एरिया आहे, इथं गाडी पार्क करून दर्शनासाठी गेले होते. तर गाईन गाईचं वासरू उभं राहिले. थोडी खिचडी आणली होती, आई आता खिचडी घालायला गाईला.
पुढे घे, पुढे घे, पुढे घेतली गाडी मागे यायला आली असती.